पाहा कोणत्या महिला असतात भाग्यवान. प्रत्येकालाच असं वाटतं की आपला विवाह अशा स्त्रीसोबत व्हावा जी भाग्यशाली असावी, पण सामान्यपणे अशी स्त्री ओळखता येत नाही. सुंदर दिसणारी स्त्रीही रागट आणि सामान्य दिसणारी स्त्रीही संस्कारी असू शकते. ज्योतिषशास्त्रात काही गोष्टी सांगितल्या गेल्या आहेत ज्यानुसार तुम्ही स्त्रीला ओळखू शकाल. पहा काय आहेत त्या गोष्टी. एक. ज्या मुलीचा चेहरा हा चंद्रासारखा गोल, रंग गोरा, डोळे थोडे मोठे असतात अशा महिला जीवनात सर्व प्रकारचे सुख भोगतात. ज्या स्त्रीच्या शरीराचा रंग सोन्यासारखा असतो आणि हात लाल असतात अशा महिला पतिव्रत पाळणाऱ्या असतात. दोन. ज्या स्त्रीच्या हातातील रेषा लाल, स्पष्ट, गोलाकार असतात त्या स्त्री भाग्यशाली असतात. ज्या स्त्रियांचे बोट लांब, सुंदर आणि बारीक असतात त्या महिला शुभ फळ प्रदान करतात. ज्या स्त्रियांच्या डोळ्याखालची बाजू लाल, मोतीबिंदू काळा आणि आतली बाजू पांढरी असते, भुवया काळ्या असतात अशा महिला पवित्र पाळणाऱ्या असतात. चार. जी स्त्री सावळ्या रंगाची असते, मुख, दात आणि मस्तक चिकन सरळ असतात अशा स्त्रिया भाग्यवान असतात. पाच. ज्या महिलांचे हात, अंगठा आणि बोट कमळासारखे पांढरे आणि लाल असतात अशी स्त्री भाग्यवान असते. सहा. ज्या स्त्रियांच्या हातात माशाचं चिन्ह असतं ती स्त्री भाग्यवान असते आणि स्वस्तिकही चिन्ह असेल तर ती स्त्री धनप्राप्तीसाठी भाग्यवान असते. सात. ज्या स्त्रियांच्या हाताच्या तळव्याच्या मागील भागावर तराजू, हत्ती, घोडे किंवा बैलाचं चिन्ह असतं ती स्त्री वाणीची पत्नी असते. काळवीटचं चिन्ह असेल तर ती स्त्री शेतकऱ्याची पत्नी बनते. आठ. ज्या स्त्रीच्या हातावर त्रिशूळ, तलवार, गदाच्या आकाराच्या रेषा असतात त्या कीर्ती प्राप्त करतात.